स्टार्ट बोला.
मी सुधीर विजय कांबळे, पोलीस पाटील, चिकुर्डे. आमच्या या चिकुर्डे गावामध्ये अ, जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये गेली चार दिवसापूर्वी अ, अघोरी अ, प्रकार काहीतरी केलेला आहे असं मला एका अ, अज्ञातांनी अ, फोन करून कळवलं. मग मी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तर या स्मशानभूमीच्या रॅकला अ, काळ्या फडक्यामध्ये काहीतरी बांधून ठेवले असा निदर्शनास आला. त्याच्यावरती आम्ही दोन तीन दिवस वास ठेवला, परंतु आम्हाला ती व्यक्ती काही सापडली नाही. परंतु अ, तो प्रकार हा दिवसेंदिवस वाढतच गेला. मग अ, गावातील आम्ही स्थानिक जे मेन मेन लोक जे आहेत त्यांच्या कानावरती हा विषय घातला. आमच्या गावचे सरपंच रणजित पाटील यांच्या कानावरती घातला, तंटामुक्ती अध्यक्ष अ, कृष्णात पवार यांच्याही कानावरती विषय घातला. आणि मग आज सकाळी अ, त्यांनी मला सांगितले की बाबा आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे संजय बनसोडे आहेत त्यांना आपण अ, <clears throat> सूचना केलेली आहे, ते बारा साडेबारा दरम्यान येतील. मग त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही मग हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या ह्याच्यामध्ये जे काळ्या फडक्यामध्ये जे काय आहे ते नारळ, त्याच्यामध्ये बाहुली, परत त्याच्यामध्ये काही फोटो मुलींचे आणि क- त्यांच्या नावाची चिठ्ठी अशा आमच्या निदर्शनास आले. साधारणतः हा असा प्रकार आम्हाला असा दिसून येतोय की हा आमच्या गावातील नसून हा बाहेरच्या कुठल्या तरी परगावाच्या माणसाने येऊन केलेला हा प्रकार आहे असं प्रथम दर्शनी तर ते आम्हाला दिसतंय. आणि हा अ, प्रेम अ, काय म्हणतात, वन साईड प्रेम अशा प्रकारचा काहीतरी असावा असा एक आमचा अंदाज आहे. Thank you.
Start.
Sangli जिल्ह्यातील वाळवे तालुक्यामधील चिकुर्डे गावामध्ये गेले तीन चार दिवस तेथील स्मशानभूमीमध्ये स्मशानभूमीच्या कटड्याला अ, करणी केल्याची एक गोष्ट सगळीकडे पसरली. करणी या स्वरूपाची होती, किंबहुना काहीतरी मांत्रिकानं केलेलं दिसतंय की असे अ, नारळ, त्यामध्ये दाबण, बाहुली, त्याबरोबर ज्या व्यक्तीवर करणी करायची आहे अशा व्यक्तीचा फोटो, नाव असं करून चार पाच व्यक्तीच्या अशा करण्या केलेल्या होत्या. यामुळं चिकुर्डे गावामध्ये मोठी दहशत आणि अ, पसरलेले होते. गैरसमज, लोक त्या स्मशानभूमीच्या दिशेने जाणं टाळायचे. ही गोष्ट स्थानिक पोलीस पाटील, सरपंच आणि काही पत्रकारांनी दिल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समिती कार्यकर्ते गेलो. त्या ठिकाणी असणाऱ्या त्या बाहुल्या किंबहुना त्या ठिकाणी असलेल्या काही वस्तू त्या सगळ्या बाजूला केल्या. आता रितसर आम्ही ज्या व्यक्तीने केले अशा व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करणार आहे. खरं तर गावामध्ये अशी दहशत निर्माण करत कोण असेल तर त्याच्या विरोधात खरं तर आवाज उठवला पाहिजे, किंबहुना तक्रार केली पाहिजे. Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समिती याबद्दल व्यापक प्रबोधन करते. आता आम्ही कुरुळ पोलीस स्टेशनमध्ये या अनुषंगानं गुन्हा दाखल करण्याचा आग्रह धरणार आहे आणि ज्या कोणी मांत्रिकांना आणि ज्या लोकांनी केलेलं आहे त्यांना समाजापुढे आणणार आहे.
स्टार्ट.
नमस्कार, मी विनोद मोहिते, अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा मी कार्यकर्ता आहे. आम्ही आज वाळवे तालुक्यातील चिकुर्डे गावच्या स्मशानभूमीत आलो आहे. या स्मशानभूमीमध्ये बाहुल्या नारळाला बांधून त्याला काही दोरा गुंडाळलेला आणि त्यामध्ये काही चिठ्ठ्या दिसल्या. हे सगळं आम्ही कार्यकर्त्यांनी ज्याला काढलं त्याला असं लक्षात आलं की त्यात काही मुलांचे आणि मुलींचे फोटो आहेत, काही नावं आहेत. Social मीडियाचा गैरवापर करून Social मीडियावरील काही फोटो आम्हाला दिसत आहेत. प्रथमदर्शनी बघितले तर मुलांनी हा खोडसाळपणा कुणाच्या सांगण्यावरून केला आहे किंवा काही प्रेमाचे धागेदोरे आहेत का, हे पोलीस तपासाचा जरी भाग असला तरी मला काही तरुणांना आव्हान करायचं आहे की Social मीडियावर बहुधा अनेकदा पालक मुलांवर दहशत किंवा दबाव ठेवत नाहीत, यामुळं Social मीडियावर फोटो पडतात आणि मुलींचे बरेचसेच फोटो या बाहुलीमध्ये गुंडाळलेले आहेत. पालकांनी मुलांसाठी दक्ष असायला पाहिजे. मुलांनी Social मीडियावर आपले फोटो टाकताना दक्ष असायला पाहिजे. ह्याच फोटोंचा वापर या बाहुल्यांना गुंडाळून त्याच्यावर काळी कापड बांधून नारळ, बाहुली, त्याला दाबण, त्याला फोटो आणि त्याला काहीतरी गुंडाळून काहीतरी अघोरी प्रकार करून स्मशानभूमीमध्ये हे सगळं स्मशानभूमीमध्ये जिथं मृतदेह दहन केला जातो त्या रॅकला बांधून ठेवले होते. गावामध्ये गेली चार दिवस प्रचंड दहशत आहे, पण ही दहशत कमी करण्यासाठी आम्ही Maharashtra अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी प्रयत्न केला. प्रथमदर्शनी तर असं वाटतं की मुला-मुलींचे जर फोटो असतील किंवा नावं असतील तर मुलांनी हा प्रेम प्रकरणातून तर असा प्रकार केला नसेल ना कुणाची तरी बदनामी करण्यासाठी. त्यामुळं मुलींच्या पालकांनी दक्ष असायला पाहिजे की आपल्या मुली इंस्टाग्रामवर असू देल, Social मीडियाच्या कुठल्याही प्लॅटफॉर्मवर फोटो टाकताना तो फोटो पडला जाणार नाही किंवा त्याचा असा दुरुपयोग होऊन आपली मुलांची मानसिकता खचणार नाही, यासाठी खरं प्रयत्न करायला हवा.
स्टार्ट.
चिकुर्डे गावामध्ये चिकुर्डे ते इस्लामपूर रोड नजीक असणाऱ्या स्मशानभूमीमध्ये अ, ह्या काही कालावधीमध्ये अपघाती मृत्यूचं प्रमाण वाढलं होतं. त्यात एक चार ते पाच अपघात मृत्यू झाल्यानंतर या स्मशानभूमीमध्ये अघोरी प्रकार काहीतरी घडलेत, जेणेकरून करणे असेल किंवा घालाघालीचं काहीतरी प्रकार असतील तर ते अघोरी प्रकार घडलेले आहेत. आणि ते आपण बघू शकता इथं की त्याला नारळ, बावलं किंवा काळ्या कापडामध्ये काही काही त्यांनी बांधून ठेवलेलं आहे. हे जे अघोरी प्रकार कोण करतंय त्याच्यावरती कायदेशीर कार्यवाही पण करण्यात यावी व ही कोण करतंय त्यांनी थांबवण्यात यावं, जे काय असेल ते, जेणेकरून नागरिकांच्या मनामध्ये भीतीचं वातावरण होईल आणि असा अघोरी प्रकार काही घडू नये याची काहीतरी दक्षता घेतली पाहिजे. आणि त्या पद्धतीनं ग्रामपंचायत चिकुर्डे कार्यालय हे कार्यवाही करेल, त्याच्यावरती कोण आहे त्यांच्यावरती कार्यवाही होईल ती होईल.
स्टार्ट.
चिकोडीगावच्या स्मशानभूमीत शिमग्याच्या या पौर्णिमेला अ, भानामती किंवा जादूटोणा यासारखा प्रकार झाला आहे, ते आपण बघू शकताय. आणि चिकोडे आणि देवडे गाव संलग्न आहे. ह्या रस्त्यावरून लहान मुली, अ, महिला जात असतात. अक्षरशः आता परिस्थिती अशी झाली आहे की एखाद्या गावात जर मयत झालं तर इथं धन वगैरे करायचं का नाही.
असं एक अ, भीतीचं वातावरण हे झालं आहे. आणि गेल्या दोन तीन महिन्यात अ, अपघाती एक पाच ते सहा मृत्यू झाल्यामुळं हा वेगळाच प्रकार वाटतोय, अशी नागरिकांच्यात प्रचंड प्रकारची भीती आहे.
स्टार्ट.
आजच्या एकविसाव्या युगामध्ये, विज्ञान युगामध्ये असे काही अघोरी प्रकार घडत आहेत. त्यातून युवकांनी काय बोध घ्यावा हे आता स- चित्र समाजासमोर उपस्थित राहिलं आहे.
स्टार्ट बोला.
मी सुधीर विजय कांबळे, पोलीस पाटील, चिकुर्डे. आमच्या या चिकुर्डे गावामध्ये अ, जे स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये गेली चार दिवसापूर्वी अ, आघोरी अ, प्रकार काहीतरी केलेला आहे असं मला एका अ, अज्ञातांनी अ, फोन करून कळवलं. मग मी घटनास्थळी येऊन पाहणी केली असता तर या स्मशानभूमीच्या रॅकला अ, काळ्या फडक्यामध्ये काहीतरी बांधून ठेवले असा निदर्शनास आला. त्याच्यावरती आम्ही दोन तीन दिवस वास ठेवला, परंतु आम्हाला ती व्यक्ती काही सापडली नाही. परंतु अ, तो प्रकार हा दिवसेंदिवस वाढतच गेला. मग अ, गावातील आम्ही स्थानिक जे मेन मेन लोक जे आहेत त्यांच्या कानावरती हा विषय घातला. आमच्या गावचे सरपंच रणजित पाटील यांच्या कानावरती घातला, तंटामुक्ती अध्यक्ष अ, कृष्णात पवार यांच्याही कानावरती विषय घातला. आणि मग आज सकाळी अ, त्यांनी मला सांगितले की बाबा आपण अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे जे संजय बनसोडे आहेत यांना आपण अ, <clears throat> सूचना केलेली आहे, ते बारा साडेबारा दरम्यान येतील. मग त्यांच्याबरोबर कॉन्टॅक्ट केल्यानंतर आम्ही मग हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आमच्या असं निदर्शनास आलं की त्या ह्याच्यामध्ये जे काळ्या फडक्यामध्ये जे काय आहे ते नारळ, त्याच्यामध्ये बाहुली, परत त्याच्यामध्ये काही फोटो मुलींचे आणि क- त्यांच्या नावाची चिठ्ठी अशा आमच्या निदर्शनास आले. साधारणतः हा असा प्रकार आम्हाला असा दिसून येतोय की हा आमच्या गावातील नसून हा बाहेरच्या कुठल्या तरी परगावाच्या माणसाने येऊन केलेला हा प्रकार आहे असं प्रथम दर्शनी तर ते आम्हाला दिसतंय. आणि हा अ, प्रेम अ, काय म्हणतात, वन साईड प्रेम अशा प्रकारचा काहीतरी असावा असा एक आमचा अंदाज आहे. Thank you.